नामदेव महाराजांनी या सर्व समाजाकडे एक नजर टाकली. नजर टाकल्याबरोबर त्यांना तीन प्रकारचे लोक दिसले. तुकाराम महाराज देखील वर्णन करतात, प्रकाराचे तीन तुका म्हणे केले जन, ऐशा देवाच्या विभूती भिन्न प्रवृद्धाच्या गती. महाराज म्हणतात या समाजामध्ये तीन प्रकारचे लोक आहेत. एक सात्विक, दोन राजसी आणि तीन तामसी. अहो सज्जन अहो, या समाजामध्ये तीन प्रकारचे लोक जरी राहत असले तरी त्या तिन्ही प्रकारच्या लोकांना एकच गोष्ट हवी आहे. तर ती गोष्ट म्हणजे काय? तर ती गोष्ट म्हणजे सुख, सुख आणि सुखच. आणि समजा एखाद्या दुःख पाहिजे असेल तर मी देते. आता तुम्ही म्हणाल कसे, तर नीट ध्यान देऊ नाही का? तुम्हाला विंचू माहिती असेल, विंचू जो एवढा लांब असतो नाही, मग एवढा, हा मग एवढा, मग आता तुम्हीच सांगा केवढा असतो? हा, तर एवढा विंचू असतो. आणि तो विंचू माणसाला गुदगुल्या करतो आणि मग माणसं खुदखुदू असतात, बरोबर ना? हा, प्रत्येकाला वाटते मला सुखच हवंय, पण या जीवाला सुख काय भेटत नाही. संत कबीर महाराज म्हणतात, जो देखे सो दुखिया बाबा, सुखिया कोई नहीं है. या जगामध्ये सुखी कोणीच नाही, सर्वजण दुःखी आहेत. लग्न जमत नाही म्हणून दुःख, ज्यांचं लग्न झालं त्यांना मुलं बाळ होत नाहीत म्हणून दुःख, आणि ज्यांचं लग्न झालं त्यांना मुलं बाळ देखील आहेत पण ते त्यांना सांभाळत नाहीत म्हणून दुःख. म्हणजेच प्रत्येक जण दुःखीच आहे, सुखी कोणीच नाही. आणि समजा एखाद्याला सुख मिळेलच तर तो त्यावर समाधानी नाही. संत कबीर महाराज म्हणतात, चीटी चावल ले चली, बीच में मिल गई डाल, कहे कबीरा दो ना मिले एकले दाल. संत कबीर महाराज मुंगीचं उदाहरण देऊन सांगतात. संत कबीर महाराज म्हणतात, मुंगी तांदळाचा दाणा घेऊन आनंदाने तिच्या वारुळाकडे निघाली, पण वाटेत तिला डाळीचा दाणा दिसला. मुंगी मनात म्हणाली, क्या बात है देवा, भाताची सोय होतीच होती, पण आता वरणाची देखील सोय झाली. पण एकाच वेळी दोन दाणे उचलणे मुंगीला शक्य नसल्यामुळे ती मुंगी खिन्न झाली. तेव्हा कबीर महाराज म्हणतात, अगं ये वेडाबाई, तुला दोन्ही गोष्टी मिळणार नाहीत. तुला जर भात हवा असेल ना तर वरणाचा त्याग करावा लागेल, आणि जर वरण हवे असेल ना तर भाताचा त्याग करावा लागेल. मुंगीला तांदळाचा दाणा गवसल्यावर अतिशय आनंद झाला. त्या आनंदाने व समाधानाने ते आपल्या वारुळाकडे निघाली, पण त्या डाळीने तिचा आनंद व समाधान एका क्षणात हिरावून घेतले आणि शेवटी उरले ते दुःखच.
माणसाचंही तसंच आहे. जोपर्यंत समोर विकल्प उपलब्ध नसतो ना, तोवर माणूस आनंदी व समाधानी असतो. पण एकदा का विकल्प निर्माण झाला रे झाला, ते त्याचा आनंद व समाधान एका क्षणात हिरावून घेतात. तुम्ही साधं मोबाईलचं उदाहरण घ्या ना. एका व्यक्तीने पैसे साठवून नवीन मोबाईल खरेदी केला. तो खूप आनंदी व समाधानी असतो. पण आठवड्यातच त्याच कंपनीचा नवीन मॉडेलचा मोबाईल बाजारात आला आणि त्याने घेतलेला मोबाईलचा आनंद व समाधान संपुष्टात आले. तो मनासे विचार करतो, आपण जर एक आठवडा थांबलो असतो ना, तर आपल्याला नवीन मॉडेलचा मोबाईल मिळाला असता. तात्पर्य, जोपर्यंत समोर विकल्प निर्माण होतो ना, तोपर्यंत माणूस आनंदी व समाधानी असतो. पण एकदा का विकल्प निर्माण झाला रे झाला, त्याच्या आनंदात विरजण पडले म्हणून समजा. या जीवाला समाधान नावाची गोष्टच नाही हो मंडळी. ओ आजी, तुम्हाला आहे का समाधान? नाही. बरं आजोबा, तुम्हाला आहे का समाधान? नाही. बरं, म्हणजे समाधान कोणालाच नाही. माणसाला समाधान नावाची गोष्टच नाही हो. मग सुरुवातीला वाटते सायकल असावी, मग सायकल मिळते. मग वाटतं मोटरसायकल असावी, मग मोटरसायकल मिळते. मग वाटतं चारचाकी फॉर्च्युनर असावी. माणसाला समाधान नावाची गोष्टच नाही हो. माणसाचं सोडा हो, आपलं सोडा, देवादिदेव इंद्रदेव यांना देखील समाधान नव्हते. माऊली ज्ञानेश्वर महाराज ज्ञानेश्वरीच्या 9व्या अध्यायातील 319व्या ओळीत सांगतात. माऊली ज्ञानेश्वर महाराज म्हणतात, जेथ अमरत्व हे सिंहासन ऐरावता सारिके वाहन राजधानी भुवन अमरावती, जेथ महासिद्धींचे भंडारे अमृताची कोठारे, जे गावे किल्लारी कामधेनूंचे, जे तोळगे देव पाईका सैन्य चिंतामणिया भूमिका, विनोद वनवाटिका सुरत रुचिया, गंधर्व गात गाणी रंभी ऐसिया नाचणी, उर्वशी मुख्य विलासनी अंतरिया, पै बृहस्पती मुख्य आपण स्वस्ती श्रींचे ब्राह्मण तटीयचे सुरगण भौवस जेत लोकपाळ रंगाचे राऊतचे पदवीचे उच्च श्रुआखाचे खोलनीये, हे असो भावासे भोग इंद्रा सुखा सारिके ते भोगविता जवासे पुण्यलेशू.
इंद्रदेवाला किती आश्चर्य होते. जिथं अमरत्व सिंहासन, ऐरावत सारखं वाहन, राजधानी भुवन अमरावती, ज्या ठिकाणी महासिद्धींचे भंडारे, अमृताचे कोठारे, कामधेनूंचे कळप आहेत, चिंतामणीच्या बागा आहेत, गंधर्व गायन करता, रंभा उर्वशी मेनका नृत्य करतात, स्वतः बृहस्पती आहेत. एवढं सुख इंद्रदेवाला, पण तो इंद्र समाधानी नाही मंडळी. असोन इंद्राची संपत्ती परी समाधान नाही चित्ती. इंद्रदेवाला एवढे सुख असून तो इंद्र समाधानी नाही. तो फिर तुम हम किस पेड़ की पत्ती. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.